बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur.
Gadkari साहेबांचं आगमन होणार आहे.
घेऊ
तर आजूबाजूला थांबलेल्या सर्व बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की मंडपामध्ये खुर्च्या रिकाम्या आहेत, आपल्याला बसण्याची व्यवस्था केलेली आहे. बाजूला न थांबता कृपया लवकरात लवकर आपण जागा ग्रहण करावी. पाच मिनिटाच्या आत या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सगळ्याला कळकळीची विनंती आहे, कार्यकर्त्यांना विनंती आहे, आजूबाजूला थांबलेल्या बांधवांना मंडपामध्ये बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कृपया मंडपामध्ये बसण्याची कृपा करावी, ही नम्र विनंती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. जय श्रीराम,
मध्ये
जय श्रीराम, जय जय श्रीराम,
मध्ये या, बाहेर या.
जय श्रीराम,
मध्ये या इथं स्टेजवर.
जय
मीडियाच्या मीडियाच्या
जय.
आता मागून या, मागून या, मागे मागे जा, मागे जा.
विजय असो,
हा, पवार मागे जा.
विजय असो.
या सार.
हम तुम्हारे साथ है.
या ठिकाणी मी देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार.
हा सर, या तिकडे कशाला, तिकडे जाऊ नका हो, इकडे
आदरणीय नितीनजी गडकरी साहेब, केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री, या सभेला संबोधन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे
या. फायर ब्रिगेडची गाडी गाडी आहे बघा. हो, फायर ब्रिगेडच्या गाडीकडे या हो.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री,
फायर ब्रिगेडच्या गाडीकडे या.
मराठवाड्याचे सुपुत्र, विद्यमान खासदार, राज्यसभा खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब,
बाई एवढा का बाई हिरव्या साडीची
या राज्याचे प्रदेशाध्यक्ष
काय मला सांगू. अहो, फायर फायर ब्रिगेडची गाडी आहे की नाही?
आमदार आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, या सभेसाठी
स्टेजकडे या म्हणा, स्टेज एंट्री.
शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आदरणीय उमेशजी मुंडे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत.
मीडियाचे लोक मध्ये जाऊ लागले तर तुम्ही कुठं आहो मला तारीफ हो गेट. आता तुम्ही या.
मी या तालुक्याच्या वतीने, भाजपा परिवाराच्या वतीने त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
हा, मध्ये या मला मागच्या साईडकडे मध्ये आल्या ना. आता आता मध्ये या, स्टेजकडे या,
या मतदारसंघाचे सुपुत्र, एका बूथ प्रमुखापासून
स्टेजकडे या हो. त्या पोलीस एंट्री करायला येत नाही.
राज्यसभेचे खासदार, तेही बिनविरोध झालेले
हो, मध्ये
आदरणीय डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब,
पुढे गेले तुम्ही दुसऱ्या साईडला आल्या, इकड्या साईडला या.
या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते,
तुम्ही दुसऱ्या साईडला गेल्या, इकड्या साईडला या.
माजी मंत्री, माजी खासदार
नहीं नहीं, मैं निकल जा इधर से, मैं फोटो
आदरणीय भास्करराव पाटील खतगावकर साहेब, घाटे साहेब, मराठवाडा संघटन मंत्री
आओ. अरे हा, बस ते दाखव. आले येते बसा.
आदरणीय संजय भाऊ कोडगेजी,
हत्यार दाखिला तर नाही काय.
या राज्याचे उपाध्यक्ष आणि या लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक आदरणीय देवीदास भाऊ राठोडजी,
पाचची काय गरज आहे?
या बैठकीसाठी उपस्थित असलेले आदरणीय अशोक पाटील रावीकरजी, शिवाजी मामा कनकंटेजी,
या असं.
शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आंबे सांगवेजी, या नगरीचे माजी नगराध्यक्ष शंकरांना कंतेवारजी,
तितकी आहे, तितकी आहे, इथं खाली बसा आरामशीर. इथं काय नाही,
प्रदेशाचे प्रदेश सदस्य आदरणीय उमाकांत दादा गोपछडेजी, प्रदेशाचे सदस्य आदरणीय व्यंकटराव पाटील गुजरीकरजी,
काय तर किती करते अहो एक घंटा. अहो, एक नितीन गडकरी साहेबाची किती झालं यांच्या लावते तेवढे मी करलो
दीपकजी शहाणेजी, प्रदेशाचे किसान मोर्चाचे उपाध्यक्ष शिवाजी मामा कनकंटे,
लावते पंधरा मिनिटात. कुठलं किती करायचं काय हे कर लावलं म्हणून काय
लक्ष्मण ठक्करवाडजी, माणिकदादा लोहगावेजी, आदरणीय अशोक पाटील रावीकरजी, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राहुल देसाई, आदरणीय संतोष सावकार,
हे कर लावून संपून जाते. हा,
आदरणीय दिगू सावकार, आदरणीय नामदेव पाटील फटकेजी,
पाहिजे देगलूरचा मेन माणूस आहे एनसीएन तर दाखवला.
जनार्दन बिराजदारजी, आदरणीय लक्ष्मणराव ठक्करवाड साहेब, या मंचकावर उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठ, देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातून मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आपण सर्वजण, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व पत्रकार, प्रिंट मीडियाचे सर्व पत्रकार, सर्वांना या व्यासपीठाच्या वतीने आपलं नमन करतो, आपलं स्वागत करतो. बांधवांनो, ही देशाच्या सर्वोच्च सभागृहाची निवडणूक आहे,
आणून काढा.
ही ग्रामपंचायतीची निवडणूक नाही. देश सर्वोपरी समोर ठेवून आपल्याला उद्या सव्वीस तारखेला मतदान करायचं आहे.
आणि आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांना मतदान का करायचं त्या विषयाने मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. बांधवांनो आणि भगिनींनो, देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातला शेवटचा मतदारसंघ आहे. एका बाजूला तेलंगणा आहे तर दुसऱ्या बाजूला कर्नाटक कर्नाटक राज्याची सीमा आहे. तीन राज्याच्या सीमेवर बसलेला हा मतदारसंघ आहे. शेवटच्या टोकावरला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातले अनेक प्रश्न आपले होते. रेल्वेचा प्रश्न होता. या मतदारसंघातून एकही राष्ट्रीय महामार्ग जात नव्हता. मी आपल्याला नम्रपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो, दोन हजार एकोणीस मध्ये लोकनेते प्रताप पाटील चिखलीकर साहेबांना आपण आपल्या मतदारसंघाने चोवीस हजार मताधिक्याची मताधिक्य देऊन आपण त्यांना लोकसभेत पाठवलो. त्याची जाणीव ठेवून पहिल्या अधिवेशनामध्ये आदरणीय खासदार म्हणून प्रताप पाटील चिखलीकर साहेब लोकसभेत गेले. पहिला विषय त्या ठिकाणी मांडला असेल नांदेड, नरसी, देगलूर, बिदर रेल्वे मार्गाचा प्रश्न उपस्थित केला. नुसता प्रश्न उपस्थित करून थांबले नाहीत, त्याला लागणारं जे बजेट आहे दोन हजार पाचशे चोवीस कोटी रुपयाचा निधी या रेल्वे मार्गाला आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांनी मंजूर करून घेतला. अनेक वर्षाचं आपलं स्वप्न होतं, मग बीच मध्ये मधल्या कालखंडामध्ये या राज्यातलं सरकार आपलं नव्हतं. अनेक वेळेस आम्ही मागणी करूनही राज्य सरकारचा जो काही हिस्सा होता ते हिस्सा देत नव्हते. पण आपल्या आई जगदंबेच्या कृपा आशीर्वादाने या राज्यामध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी महा महायुतीचं सरकार ह्या राज्यात आलं आणि आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांनी या रेल्वे मार्गासाठी राज्य शासनाचा हिस्साच्या संदर्भात या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय सन्माननीय भाई एकनाथजी शिंदे साहेब आणि या राज्याचे आमचे नेते आदरणीय सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे मागणी केली, अजितदादाकडे मागणी केली आणि राज्य सरकारचा हिस्सा
हा सर, नमस्कार. बोला.
राज्य सरकारच्या हिश्श्याचं हमीचं पत्र राज्य सरकारने भारत सरकारला दिलं.
लाईव्ह चालू आहे, फेसबुक लाईव्ह चालू आहे.
पण आमच्या नशिबी पुन्हा कर्नाटकमध्ये सरकार आपलं नाही, भाजपचं सरकार आहे.
केव्हा आला?
त्या सरकारने तिथली हमी अजून केंद्र सरकारने दिली नाही. आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांचं स्वप्न होतं की या लोकसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर नांदेड, नरसी, देगलूर, बिदर रेल्वे मार्गाचं भूमिपूजन करायचं स्वप्न होतं, पण कर्नाटकानं तिथं शिंकलं म्हणून भूमिपूजन झालेलं नाही. आचारसंहिता संपल्याच्या नंतर निश्चितच ह्या रेल्वे मार्गाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम निश्चितच होईल. बांधवांना एवढंच नाही, आपल्या मतदारसंघातून तीन तीन राष्ट्रीय महामार्ग नेण्याचं काम सुद्धा आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांनी केलेलं आहे. आष्टामोड, उदगीर, रावणकोरा रावणकोरा मुक्रामाबाद, देगलूर, आदमपूर, सगरोई मार्ग राज्य सीमेला जाणारा हाही राष्ट्र राष्ट्रीय महामार्ग मंजूर करून घेतला, पण काही तांत्रिक अडचणीमुळे त्याला निधी आला नाही. पण आधी आचारसंहितेच्या अगोदर आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांनी त्या रस्त्याच्या संदर्भाने निधी सुद्धा मंजूर केलेला आहे आणि त्याचं भूमिपूजन सुद्धा आदरणीय नितीन गडकरी साहेबांच्या हाताने लोहा येथील जाहीर सभेमध्ये त्या ठिकाणी केलेला आहे. दुसरा राष्ट्रीय महामार्ग एकशे एकसष्ट ए संगारेड्डी देगलूर पर्यंत आला आणि देगलूर देगलूर ते नांदेड पर्यंतचा हा रस्ता बीओटी वरती आपण बांधायला राज्य सरकारने दिला, बीओटी वरती राज्य सरकारने बांधायला दिला, त्याचं अग्रीमेंट आहे, अजून दहा वर्ष त्याचा अग्रीमेंट आहे. राज्य आदरणीय चिखलीकर साहेब त्याच्या संदर्भात आदरणीय गडकरी साहेबांना भेटले, उच्चस्तरीय कमिटी समोर त्याची चर्चा चालू आहे, प्रस्ताव त्याच्या समोर आहे. हा रस्ता राज्य सरकारने भारत सरकारकडे वर्ग करण्याच्या संदर्भामध्ये देगलूर ते नांदेड रस्ता त्या संदर्भात विचार विनिमय त्या ठिकाणी केंद्राच्या समितीकडे चालू आहे. लवकरच तो रस्ता देगलूर ते देगलूर ते नांदेड हाही रस्ता निश्चित स्वरूपाने राष्ट्रीय महामार्ग होईल, याबद्दल आपल्या कोणाच्याही मनामध्ये शंका राहणार नाही. तिसरा राष्ट्रीय महामार्ग नांदेड कौठा मुखेड बाराई मार्ग हानेगाव मार्ग गेलेला तो राष्ट्रीय महामार्ग आज लोकांसाठी उपयोगामध्ये येत आहे, पूर्णतः झालेला आहे. बांधवांनो, याला विकास म्हणतात. आज विकास आपल्याला दिसत आहे. याचबरोबर आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब कोरोनाच्या कालखंडामध्ये त्यांच्या वतीने, भाजप परिवाराच्या वतीने सर्व कोरोनाची महामारी या राज्यामध्ये होती म्हणून लोकांची चूल थांबवली म्हणून आणि असंख्य कार्यकर्त्यांनी, मी कोणाचं नाव नावाचा उल्लेख या ठिकाणी करणार नाही, असंख्य ह्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी अन्नाचे पाकिट पर्यंत किट लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम सुद्धा आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर असतील भाजप परिवाराच्या वतीने या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. बांधवांनो, त्याचबरोबर चिखलीकर साहेबांनी पायाला भिंगरी बांधून मतदारसंघातल्या प्रत्येक गावापर्यंत, वाडी तांड्यापर्यंत जाण्याचाही प्रयत्न केलेला आहे, नुसता केलेलाच नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून आदरणीय गिरीश महाजन साहेबांच्या माध्यमामधून आपल्या मतदारसंघातल्या अनेक गावांना दलित वस्तीच्या माध्यमामधून असेल, पंचवीस पंधराच्या माध्यमामधून असेल, अल्पसंख्याकाच्या माध्यमामधून असेल, निधीची सुद्धा ग्रामपंचायतीला पाठपुरावा करून निधी सुद्धा देण्याचं काम आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांनी केलेलं आहे. आपल्या मतदारसंघातल्या ऐंशी टक्के गावांना मिशन जल जीवन योजनेच्या माध्यमामधून कामं सुद्धा आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांनी मंजूर करून घेतलेले आहेत. आज प्रत्येक गावामध्ये मिशन जल जीवन योजनेच्या माध्यमातून कामं सुरुवात आहेत. एकेका गावामध्ये पाच पाच कोटी रुपयाचे कामाची सुरुवात ह्या ठिकाणी झालेली आहे. पंतप्रधान पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या माध्यमामधून सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये त्यांनी भरीव निधी दिलेला आहे. त्याचं काम सुद्धा आता प्रगतीपथावरती आहे. बांधवांनो, आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांना मत म्हणजे मोदी साहेबांना मत आहे. मोदी साहेबांना मत आपल्याला काय द्यायचं आहे? प्रताप पाटील चिखलीकर साहेबांना आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेत का पाठवायचं आहे? आपल्याला आता तिसरी महासत्ता करून उदयाला यायचं आहे. मोदी साहेबांनी एक नारा दिला, विकसित राष्ट्राचं स्वप्न आपल्या समोर ठेवलं. विकसित राष्ट्राचं स्वप्न साकार करायचं आहे. ही हे राष्ट्र महासत्ता करण्यासाठी उद्या सव्वीस तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. विकसित राष्ट्राची संकल्पना म्हणजे काय मी आपल्याला नम्रपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो. वंदे भारत ट्रेन आदरणीय मोदी साहेबांनी मुंबई ते जालन्यापर्यंत सुरू केली. आता आमचं स्वप्न आहे, आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब असतील, आदरणीय अजित राज्यसभेचे सन्मान्य सदस्य आदरणीय डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब असतील, आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, यांचं स्वप्न आहे संभाजी जालन्यापर्यंत येणारी वंदे भारत ट्रेन ही नांदेड मार्ग हैदराबाद पर्यंत चालू झाली पाहिजे. याला विकसित राष्ट्राचं स्वप्न म्हणतात. बांधवांनो, विकसित राष्ट्राचं स्वप्न म्हणजे काय? माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, महिला उभ्या आहेत, आपण त्यांना बसण्यासाठी जागा द्यावी.
डी मधल्या कार्यकर्त्यांना विनंती, आमच्या महिला भगिनी आलेल्या आहेत, त्यांना बसण्यासाठी आपण जागा द्यावी. समोर इकडे खुर्च्या रिकाम्या आहेत या. विकसित राष्ट्राचं स्वप्न म्हणजे काय? मुंबई, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि नागपूरला समृद्धी महामार्गाने जोडण्यात आलं. आमचं सुद्धा विकसित राष्ट्राचं स्वप्न मोदी साहेबांनी दाखवलं.
असंच करते.
संभा छत्रपती संभाजीनगर ते नांदेड आणि नांदेडहून हैदराबादला समृद्धी महामार्ग गेला पाहिजे, हे विकसित राष्ट्राचं स्वप्न आहे. आज नांदेडकरांना हैदराबादला जर जायचं असेल तर तीन साडेतीन तास लागतात. तर समृद्धी महामार्ग झाला तर हैदराबादहून नांदेडला फक्त दोन तासात आपण जाऊ शकतो. बांधवांनो आणि भगिनींनो.